Raj Publication, your guide to answers. Raj Prakashan Nagpur तर्फे प्रकाशित होणाऱ्या Welder Trade Theory, Welder M C Q Bank, Mechanic Refrigeration and Air Conditioning Technician, Employability Skill या पुस्तकाचे लेखक श्री अनिल आर जिपकाटे, शिल्पनिदेशक संदाता, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर यांच्यातर्फे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त संस्थेतील कार्यरत महिला अधिकारी, महिला शिल्पनिदेशिका, महिला कर्मचारी व संस्थेतील महिला स्वच्छता दूत यांचे गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दीपप्रज्वलन करताना संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम.
आपल्या संस्थेत सुद्धा उपसंचालक पदावर असणारा आदरणीय कुलकर्णी मॅडम, उपप्राचार्य माननीय पंडिले मॅडम आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या डॉक्टर सविता कांबळे मॅडम ह्या प्राध्यापक असून त्या उत्कृष्ट लेखिका सुद्धा आहेत व त्यांचे जे ज्ञान आहे ते आपल्यासोबत करण्यासाठी इथे आलेले आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये I T आयमध्ये मुली शिकत नव्हत्या. हळूहळू काळानुरूप काही व्यवसायात मुली ऍडमिशन घेऊ लागल्या. आता असा एकही व्यवसाय नाही की ज्यामध्ये मुली नाहीत आणि त्या सुद्धा मुलांच्या सोबतच प्रत्येक क्षेत्रात पुढे आलेल्या आहेत. इस्रो सारख्या ठिकाणी सुद्धा I T आयच्या स्टुडंट जे आहे, माझ्या स्वतः स्टुडंट आहे ज्या जॉब करत आहेत, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली ह्या अग्रसर झालेल्या आहेत. जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकले दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञान ज्योती, ती सावित्रीबाई फुले, ती सावित्रीबाई फुले. धन्यवाद.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून राज प्रकाशन नागपूरतर्फे श्री अनिल आर जिपकाटे यांच्या वतीने संस्थेतील सर्व महिला अधिकारी, महिला शिल्पनिदेशिका, महिला कर्मचारी यांचं गुलाबपुष्प देऊन संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम आणि संस्थेच्या उपप्राचार्या श्रीमती पंडिली मॅडम सोबतच आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या सौ कांबळे मॅडम, संस्थेतील महिला शिल्पनिदेशका, महिला कर्मचारी यांचं गुलाबपुष्प देऊन सत्कार करीत असताना राजप्रकाशनाचा हा एक सामाजिक उपक्रम सर्व महिलांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार होत आहे. या प्रसंगी विशेष संस्थेतील महिला स्वच्छता दूत यांचासुद्धा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला कर्मचारी, संस्थेतील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी अनेक महिलांनी आपले विचार व्यक्त केले, त्याचे काही क्षणचित्रे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
स्वाभिमानानं जगणं, स्वाभिमानानं जगणं आपल्या सावित्रीबाईंनी शिकवलं आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी तुम्हाला शिक्षण, एज्युकेशन घेणं हे खूप आवश्यक आहे. पण ही गोष्ट शंभर वर्षापूर्वी जे मुली घराच्या बाहेर निघत नव्हत्या आणि त्यांना शिक्षण मिळत नव्हतं, चूल आणि मूल याच एका छोट्याशा याच्यामध्ये त्या अडकून राहत होत्या आणि त्या अनुषंगाने त्यांच्यावर खूपसे अत्याचार, खूपसे प्रॉब्लेम्स त्यांना फेस करावं लागत होतं. बाहेरचं जग काय आहे हे माहिती नव्हतं. पण शंभर वर्षानंतर आज आपल्याला बाहेर निघण्याची संधी मिळाली आहे त्या माऊलीमुळे. सो आपण सगळे मोठ्या मोठ्या पदांवर आज इव्हन आम्ही आम्ही आज या पोस्टवर आहोत तर त्यांचीच कृपा आहे की.
उपस्थित प्रत्येक स्त्री असो, हे जे आज वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहे हे केवळ सावित्रीबाई फुले यांची देण आहे. आज तुम्ही या कॉलेजमध्ये इथे बसलेले आहात, विशेष करून मुली, जे शिक्षणाचे दार कितीक शतका अगोदर आपल्यासाठी बंद होते, परंतु सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचे दार उघडे करून दिले, म्हणून आज तुम्ही आम्ही इथे बसलेलो आहोत, सुंदर जीवन जगत आहोत, स्वाभिमानाने जीवन जगत आहोत, ताटमानेने जीवन जगत आहोत. याचं संपूर्ण श्रेय जातं ते सावित्रीबाई फुले यांना.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ कुलकर्णी मॅडम दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
आज आपल्या इथे सावित्रीबाई फुले जयंती आहे आणि त्यानिमित्त आपण मॅडमला व्याख्यान द्यायला इथे बोलवलं. मॅडमने इतक्या छान शब्दात तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित सांगितलं शिक्षणाचं महत्व आणि पुरातन काळात का कशा पद्धतीने शिक्षण व्यवस्था होती आणि आज कशी आहे. मला असं वाटतं की आज तुम्हाला ती जी संधी मिळाली आहे त्याचं तुम्ही सोनं करणं ही तुमची जबाबदारी आहे. सावित्रीबाई फुलेंनी जो पायंडा घातला की मुलींनी शिकलं पाहिजे, तर ज्या पद्धतीने त्यांची जी इच्छा होती ती पूर्ण करण्याची जबाबदारी आज आपल्या सर्व सगळ्या मुलींवर, सगळ्या स्त्रियांवर आहे असं मला वाटतं. आजच्या मुलींना किंवा विद्यार्थ्यांना जी तुम्हाला जो स्कोप मिळाला आहे अभ्यासाचा म्हणा किंवा ट्रेडचा, आम्हा लोकांच्या वेळेस इव्हन आम्ही लोक जेव्हा शैक्षणिक अवस्थेत होतो त्यावेळेला यूट्यूबवर किंवा या ज्या व्हिडिओ किंवा जे आर्टिकल्स तुम्हाला रेडी मिळतात की एखादा जर प्रोजेक्ट बनवायचा आहे तर तुम्हाला जे साहित्य इझिली अवेलेबल आहे ते आम्हाला पुस्तकं वाचून शोधून मगच करावं लागायचं. कारण इंटरनेटचा जो प्रसार आहे तो दोन हजार पाच नंतर जास्ती झाला. इव्हन आमचे इंजिनिअरिंगचे प्रोजेक्ट होते त्यावेळेला आम्हालाही गुगल किंवा अशा काही पद्धतीने जर शोधता आलं असतं तर थोडं फास्ट झालं असतं. तर जशी जशी पिढी पुढे सरकते तशा तशा या अवेलेबिलिटीज मिळत जातात. तर त्या अवेलेबिलिटीजचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या पुढच्या भविष्यावर कसा होईल तो विचार करा. यूट्यूबवर सगळंच मिळतं, पण काय तुम्ही आचरणात आणायचं, त्यातले काय पार्ट्स घ्यायचे तुमच्या प्रोजेक्टसाठी किंवा तुमच्या अभ्यासासाठी किंवा तुमच्या फ्युचरसाठी त्याचा कसा पॉझिटिव्ह उपयोग करून घ्यायचा हे तुमच्या हातात आहे. मी नेहमी सांगते की हे वयोगट तुमचं जे आहे ते कसं आयुष्य तुम्हाला पुढे जगायचं आहे पुढचे चाळीस वर्ष, आज तुम्ही वीस वर्षापर्यंत पंचवीस वर्षापर्यंत मेहनत घेऊन घ्या, त्यानंतर पुढे पुढचे तीस पस्तीस वर्ष चाळीस वर्ष जेवढं काही तुमचं आयुष्य आहे ते कसं जगायचं आहे ते तुमच्या हातात आहे. त्यामुळे आज मेहनत घ्या, आज अभ्यास करा, एक ध्येय ठेवा, सृष्टीने प्रयत्न करा. जे आज आपल्याला संधी मिळाली शिक्षणाची तिचं सोनं करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती तसेच हा दिवस महिला शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच इथे मंचावर आपल्याकडे असलेल्या सर्व शिक्षक महिलांचा सत्कार करण्यात आला. सगळ्यांना मी महिला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देते. भेटी तुमच्या आले आहे पूर्ण आयुतेच्या कातरवेळी, सुचल्या तैशा सादर करते आभाराच्या चारच ओळी. तुमच्या माझ्या ओठामधून एकच सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा भरुनी कार्यक्रमाचा शेवट व्हावा. यशस्वी कर्तृत्ववान माणसाच्या सानिध्याने विचाराने जीवन प्रवास सुखकर आणि यशस्वी होण्यास मदत होते. असे व्यक्तिमत्व आज प्रमुख पाहुणे आदरणीय डॉक्टर सविता सुमेध कांबळे मॅडम, संस्थेचे उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम आणि संस्थेचे आमंत्रण स्वीकारून इथे उपस्थित राहिलेल्या प्रमुख पाहुणे मॅडम, तुमच्या व्यस्त दिनचर्येतून वेळ काढून आपण येथे आलात. आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची खरोखर शोभा वाढली आणि आपल्या अमृतमयी विचारांचे विचार पुष्प आम्हास ऐकण्याची संधी मिळाली, त्यासाठी आमच्या संस्थेच्या वतीने खूप खूप आभार.
तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शन करणारे आणि पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे उपप्राचार्य पंडिले मॅडम यांचे आभार. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्र हाती घेणारे लोहे मॅडम, मल्लेवार मॅडम यांचे आभार. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम बहारदार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष पडद्यामागे किंवा पुढे हातभार लावला, सहभाग घेऊन कार्य केले, त्या सर्वांचेही खूप खूप आभार. उत्तम विचारांनी प्रेरित असे कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांचे आभार. हा कार्यक्रम नियोजन करणाऱ्या नियोजकांचे आभार. कार्यक्रम झाला आहे बहारदार, भाषणही झाले जोरदार. प्रशिक्षणार्थ्यांनी उचलला श्रवणाचा भार, त्यामुळे मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. संस्थेच्या अध्यक्षा, उपप्राचार्य, गटनिदेशक व माझे सर्व निदेशक आणि प्रशिक्षणार्थी यांच्या संमतीने आणि आदेशाने आजच्या कार्यक्रमाची सांगता झाल्याचे घोषित करते. पुन्हा एकदा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला आहे, अशा सर्वांचे मनपूर्वक आभार, आभार, आभार.